महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या पंढरपूरला येणार आहेत. निमित्त जर विविध कार्यक्रमाच्या उद्घाटनाचं दिलं असलं तर खरं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. दिवंगत नेते भारतनाना भालके यांच्या निधनानं पंढरपूरच्या विधानसभेला पोटनिवडणूक लागली. पण ही निवडणूक लागली तेव्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. अशामध्ये पंढरपूरला जागा वाटपात सदरची निवडणूक भगीरथ भालके लढणार हे फायनल होतं. पण महायुतीमधून तिकटाचा पेच निर्माण झाला. कारण इच्छुक म्हणून पांडुरंग परिवाराचे नेते आणि मालक म्हणून ओळख असणारे प्रशांत परिचारक मालक आणि कॉन्ट्रॅक्टर समाधान आवताडे यांच्यात रस्सीखेच झाली. अशात मतविभाजन नको म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी प्रशांत मालकांना यावेळी थांबण्यास सांगितलं. पण ही निवडणूक दुरंगी झाली. प्रशांत मालकांना कोणत्या गोष्टीवर थांबवलं हे मात्र समोर आलं नाही. असं असलं तरी नंतरच्या काळात मात्र उपमुख्यमंत्री फडणवीस मंगळवेढा येथे दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी एका उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आले असता तेथे मात्र प्रशांत मालकांनी कार्यक्रमाला पाठ फिरवली. पण नंतर ऐन निवडणुकीत प्रशांत मालक आणि आमदार समाधान आवताडे यांच्यात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी समन्वय आणला आणि परत प्रशांत मालकांना शब्द देण्यात आला असं सांगण्यात आलं. असं असलं तरी परिचारक घराण्याला शब्द देण्याची ही पहिली वेळ नव्हती. याआधीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना शब्द दिला होता. इतिहास जमा झाला असलं तरी अलीकडच्या काळात विधानसभेवर निवडून आलेले आमदार आणि अली आधीच जे विधान परिषदेवर होते त्यांच्या ज्या जागा रिक्त झाल्या आणि त्यांच्या जागा भरण्यासाठी भाजपनं जी नावं जाहीर केली त्यामध्ये प्रशांत मालकांचं नाव नव्हतं. अशामध्ये अलीकडेच त्या विधान परिषदेवर घेतलेल्या आमदारांचा शपथविधीही झाला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रचारात प्रशांत मालक यांना विधान परिषदेवर घेऊन सोलापूरला मंत्रिपद मिळेल असं सर्व पंढरपूरकरांना वाटत होतं. कारणही तसंच होतं. कारण प्रशांत मालकांचा प्रभाव फक्त पंढरपूर नाही तर सांगोला, माढा, मोहोळ आणि मंगळवेढा असा आजूबाजूच्या बऱ्याच तालुक्यावर आणि सोलापूर जिल्ह्यावर आहे. असं असलं तरी त्यांना या ठिकाणी संधी मिळाली नाही. त्यामुळे प्रशांत मालक नाराज आहेत अशी जनसामान्यात चर्चा आहे आणि त्यामुळेच फडणवीस पंढरपुरात येणार आहेत अशी चर्चा आहे. विधानसभा आणि लोकसभा झाली असली तरी नगरपालिका आणि झेडपी व पंचायत समितीसुद्धा प्रशांत मालक तेवढेच महत्त्वाचे आहेत हे मुख्यमंत्री फडणवीसांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे उद्या म्हणजेच एकोणतीस मार्चला ऐन मार्च एंडला सुद्धा फडणवीस पंढरपुरात आहेत.